THE NEWS LINE, अचूक वेधक.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 4 दिवसामध्ये दमदार पाऊस कोसळत होता आणि या कोसळणाऱ्या पावसामुळे कोयना धरणातील पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणावरती कोयना धरणामध्ये पाण्याची आवक झाली आणि कोयना धरणाची पाणी पातळी ही 80 TMCच्या जवळपास पोचते. त्यावेळी धरण व्यवस्थापनाला पाणी नियंत्रण करण्याच्या हेतूने धरणातील पाणीसाठा कोयना नदी पात्रामध्ये सोडण्याची गरज वाटली आणि धरण व्यवस्थापनाने गुरुवारी संध्याकाळपर्यंत कोयना नदी पात्रामध्ये जवळपास पायथा विद्युतगृहासह वक्री दरवाजातून सोडला जाणारा पाणीपुरवठा, सांडव्यावरून सोडला जाणारा पाणीपुरवठा असा जवळपास 32,000 क्युसेक्स प्रतिसेकंद इतक्या क्षमतेनं कोयना नदीपात्रात विसर्ग सुरू होता. आणि प्रशासनाने हवामान खात्याच्या हवाल्याने सातारा जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती निर्माण होईल याची खबरदारी म्हणून शाळांना सुट्टी दिली होती आणि हवामान खात्याने देखील सातारा जिल्ह्यासाठी लाल बावटा हा इशारा जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवरती लोकांच्या मनामध्ये खूप धास्ती निर्माण झाली होती. मात्र म्हणतात ना, निसर्गाला काळजी, त्याप्रमाणे आज शुक्रवारी सकाळी कराड शहरामध्ये कोयना नदीच्या पात्रामध्ये आपण पाहतोय पाणीसाठा जो आहे किंवा पाणी पातळी जी आहे धरणातील सोडल्यानंतरची कोयना नदीतील पाण्याची पातळी ही वाढून पाणी कमी झालेलं आहे. पाणी कमी झाल्याचे जे पुरावे आहेत ते इथं आपल्याला पाहायला मिळतात. आपण जिथं उभा आहे याही ठिकाणी पाणी सकाळी 7 वाजता होतं, ते पाणी आज दुपारी 1 वाजता ओसरलेलं दिसतंय. पुराच्या पाण्याबरोबर आलेला जो काडी कचरा आहे तो त्या ठिकाणी जागेवरतीच राहिला असून पुराचं पाणी मात्र तो काडी कचरा किनाऱ्याला सोडून पुन्हा पात्राकडे सरकताना दिसत आहे. त्यामुळे निश्चितपणानं एक समाधानकारक असं चित्र आहे की पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. पावसाने देखील काहीशी विश्रांती घेतलेली आहे. आज कराड शहरामध्ये सकाळी 10:30 नंतर दुपारी 1 वाजेपर्यंत पावसाची एकही सर आलेली नव्हती आणि जी माहिती मिळत आहे पाटण किंवा कोयना धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाचा जोर कमी आल्यामुळे नदी पात्रातील पाणी हे ओसरू लागल्याचं एक अत्यंत दिलासादायक चित्र आहे. आपण आता कोयना नदीकाठी आहोत. कराड शहराला कोयना आणि कृष्णा या दोन्ही नद्यांचा तिन्ही बाजूने वेढा आहे. आपण कृष्णा नदीची देखील पाण्याची पातळी पाहणार आहोत. कराड शहराच्या पश्चिमेकडे दक्षिण उत्तर वाहणारी जी कोयना आहे ती पुढे जाऊन कृष्णा नदीला मिळते आणि इथं कृष्णा नदीचा संगम होतो. आणि कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा समोरासमोर संगम झाल्यानंतर ही कृष्णा नदी पूर्ववाहिनी होते आणि ती पूर्वेकडे वाहत असताना कराड शहराच्या उत्तर बाजूला पूर्णपणानं आपण पाहतोय, संपूर्ण कराड शहराच्या उत्तर बाजूला कृष्णा नदी आहे. आणि कोयना नदी संगमामध्ये आल्यानंतर कृष्णेच्या प्रवाहामध्ये प्रचंड वाढ होते आणि कृष्णेचा प्रवाह मोठा होतो. आपण पाहिलं कोयना नदीला देखील पाणी वाढलं होतं आणि पावसानं थोडीशी उघडीप दिल्यामुळे पाणी ओसरू लागल्याचं चित्र आहे. तसंच चित्र आपल्याला कृष्णा नदीमध्ये देखील पाहायला मिळतंय. बरोबर नदीच्या पात्रामध्ये वीर मारुती नावाचं जुनं मंदिर आहे की या मंदिरानं गेल्या 200-225 वर्षामध्ये अनेक महापूर झेलले, मात्र या दगडाची साधी चिरा देखील हलली नाही. इतकं मजबूत बांधकाम म्हणजे या निमित्तानं या पुरामध्ये सुद्धा हे जे इतके पूर झेलल्यानंतर मजबूत उभे आहे आणि म्हणूनच कराडकर याला श्रद्धेनं वीर मारुती म्हणतात. त्या वीर मारुती मंदिराचा जो कळस आहे तो आपण पाहिलं तर कळसावरती पुराच्या पाण्याबरोबर वाहून आलेला जे दगड असेल किंवा वाळू असेल, पाला असेल, तो त्या मंदिराच्या कळसामध्ये अडकलेला आहे आणि पाण्याची पातळी ओसरत असल्याचं तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पुराबरोबर वाहून आलेला जो पालापाचोळा तिथं अडकलेला आहे आणि आता पाण्याची पातळी ही त्याच्या खाली आहे, तिथं खळखळते पाणी. मध्ये जे चिंतेचं वातावरण झालं होतं की संभाव्य पूर परिस्थिती आहे अशा पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली होती, ती भीती काहीशी आता कमी होताना दिसते. पाणी ओसरू लागल्यामुळे अत्यंत दिलासादायक चित्र आहे. पावसानं देखील जोर कमी केलेला आहे, नदीचं पाणी देखील कमी होत आहे आणि यामुळं ही संपूर्ण कराड शहरासह खाली कृष्णा नदी जिकडे वाहते त्या सांगलीपर्यंत अत्यंत असं दिलासादायक किंवा आनंद देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.